हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे. तर आज मी तुम्हाला या बाजरीच्या पिठापासून अगदी पौष्टिक अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही रेसिपी खायलासुद्धा खूप छान लागते, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर इथे मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. बाकीच्या तुपाचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर इथे मी दोन चमचे तूप घालून घेतलं आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला हे बाजरीचं पीठ थोडं थोडं करून घालायचं आहे. असं घाल थोडं थोडं घालून आपल्याला हे हलवून घ्यायचे, जेणेकरून ह्याच्यानं गुठळ्या वगैरे होणार नाही. आणि दोन चमचे तूप मी यासाठी घातलं आहे की एकदम सगळं तूप घातलं की मग त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे अगोदर आपल्याला दोन चमचे तूप घालायचे आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तरी ते मी बाकीचंसुद्धा पीठ यामध्ये घालून घेते आणि एक सतत असं हलवत आपल्याला दोन ते तीन मिनटं हे भाजून घ्यायचे. पीठ भाजते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनसुद्धा लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आपलं इथं पाहू शकता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. मी मीडियम गॅसवरती हे पीठ छान असं भाजून घेतलं आहे. आता इथे बाकीचंसुद्धा तूप होतं ते सर्व तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. तर आता इथे संपूर्ण तूप मी कढईमध्ये घालून घेतलं आहे. त्यानंतर ह्या तुपामध्ये आपल्याला हे पीठ पुन्हा एक पाच मिनटं बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता असं सतत आपल्याला हलवत हे पीठ भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि मग त्याचा कर खरपूस असा वास येतो, कडवट लागतं मग ते. तर इथे मी एक पाच मिनटं हे पीठ सतत हलवत भाजून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही ह्या पिठाचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे मी गूळ असा बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये आपल्याला घालायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही गूळ घाला. आता गूळसुद्धा आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता गूळसुद्धा आपण या पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला इथे मी एक कप दूध घेतलं आहे, ते दूध यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. आणि दूध यामध्ये घालताना हाताला भाजणार नाही याची काळजी घ्यायची, कारण की ह्याची वाफ आपल्या हातावरती लागू शकते. तर इथं पाहू शकता थोडं थोडं करून असं दूध यामध्ये घालायचे, जेणेकरून ह्याच्या गाठी होणार नाही आणि असं सतत हलवत राहायचं आहे.
आता एक कप दूध मी यामध्ये घातलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे नुसतं पाण्यामध्ये सुद्धा करू शकता किंवा मग नुसतं दुधामध्ये सुद्धा करू शकता. आता ह्याच्या सर्व जर थोड्याफार गुठळ्या झाल्या असतील त्या गुठळ्या आपण अशा चमच्याने फोडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथे मी व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं आहे आणि असं पातळ ठेवायचं आहे, कारण की ते नंतर शिजल्यानंतर घट्ट होतं. तर आपल्याला हे पाच मिनटं बारीक गॅसवरती छान असं शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ अगदी थोडं घालायचं, कारण की हा गोड पदार्थ आहे, त्यामुळे मिठाचा वापर कमी करायचा आहे. त्यानंतर इथे थोडासा ओवा घ्यायचा आहे हातावरती आणि तो सुद्धा क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्यानंतर ह्याची टेस्ट आणखीनच छान लागते. तर तुम्ही ही रेसिपी लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, कारण की खरंच खूप पौष्टिक रेसिपी आहे. अशी बाजरीची भाकर मुलं खात नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही त्याची खीर किंवा ह्याला पिठवणीसुद्धा म्हणतात अशी करून दिली तर मुलंसुद्धा आवडीने खातील आणि ही पिठवणी बाळातीन बाईलासुद्धा देतात. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच करून पहा. तर आता आपण गॅस बंद करूया आणि यावरती आणखीन दोन चमचे तूप घालून घेऊया. आता तूप घातल्यानंतर हे सर्व एकदा मिक्स करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही पिठवणीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.